स्वच्छ भारत सुंदर भारत निबंध. भारत देश हा आपल्या संस्कृती, परंपरा यामुळे जगभर ओळखला जातो. मात्र देश प्रगतीकडे जात असताना स्वच्छतेचा अभाव हा मोठा प्रश्न ठरत होता. या समस्येवर उपाय म्हणून भारत सरकारने दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी स्वच्छ भारत अभियान सुरू केले. याचा उद्देश होता देशातील प्रत्येक गाव, शहर व गल्लीबोळ स्वच्छ ठेवणे. स्वच्छतेमुळे फक्त परिसरच सुंदर दिसत नाही, तर आरोग्य देखील चांगले राहते. घाण, कचरा, नाल्यामधील साचलेले पाणी यामुळे अनेक आजार पसरतात. त्यामुळे स्वच्छता म्हणजे आरोग्य आणि आरोग्य म्हणजे संपत्ती असे मानले जाते. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.